नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण कांद्याच्या सीड प्रोडक्शन प्लॉटमध्ये आलेलो आहे. आपण माझ्यासोबत बघू शकता, लागवड करून इथे 40 दिवस झालेले. त्यानंतर नियोजन कसं केलं गेलं पाहिजेत आणि फवारणी कुठली घेतली गेली पाहिजेत आणि काही समस्या असतील तुम्हाला तर त्याच्याही तुम्ही कमेंटमध्ये समस्या टाकून आम्ही त्याचं उत्तर देण्याचा पूर्णतः प्रयत्न करू. शेतकरी मित्रांनो, आपण माझ्यासोबत बघू शकता 40 दिवस इथे कंप्लीट झालेले. 40 दिवसानंतर आपण कांद्यामध्ये काय दिलं गेलं पाहिजेत तर याबद्दल आज थोडक्यात माहिती जाणून घेणार. शेतकरी मित्रांनो, 40 दिवसानंतर आपण फास्ट मॅजिक जे येतं ॲग्रिसर्च हे देऊ शकता. त्याच्यामध्ये आपण जर कधी पाहिलं तर प्रामुख्याने नायट्रोजन जे येतं, नायट्रोजन 5%मध्ये येतं, फॉस्फरस 40%मध्ये येतं, 14%मध्ये पोटॅश येतं, मॅग्नेशियम 2%मध्ये येतं, सल्फर जे येते 2%मध्ये, झिंक 1%मध्ये आणि बोरॉन जे येतं ते 0.5%मध्ये येतं. हे पॉकेट जे आहे ते 2.5 किलोचं आहे आणि तुम्हाला 2.5 किलो एका एकरासाठी द्यायचं आहे आणि हे कमी खर्चामध्ये जातं आणि याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. याची तुम्ही फवारणी घेऊ शकता. फवारणीचं याचं जे प्रमाण आहे 0 म्हणजे तुम्ही एक 20 लिटरचा जर कधी तुमचा पंप असेल तर 100 ग्रॅम तुम्ही पंपाला या फवारणीमधनं घेऊ शकता. याचे रिझल्ट फवारणीतूनही अतिशय सुंदर येतात आणि ड्रीपमधनंही याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. शेतकरी मित्रांनो, भरपूरशा ठिकाणी पातीचा समस्या येत होती. आपण सांगितलं तर शेतकरी जर कधी तुम्ही फवारणी घेत असेल तर सिलगार्ड किंवा सिलिकॉन, सॉरी सिलिकॉन तुम्ही फवारणीसाठी घेऊ शकता. सिलिकॉन पावडर फॉर्ममध्ये कधी भेटलं तर बेस्ट आहे. लिक्विडमधलेही त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. फवारणीला आता माझ्यासोबत बघू शकता भरपूरशा ठिकाणी जे आता इथं तर नाही आहे पण असे शेंडे करपत आहे. आपण माझ्यासोबत बघू शकता हे जे शेंडा करपतोय याच्यासाठी तुम्ही नेटिव्ह 15 ग्रॅमनी फवारणी घ्यायची. नेटिव्हची प्रति लिटर 20 लिटरच्या पंपासाठी तुम्हाला नेटिव्ह 15 ग्रॅमने फवारणी घ्यायची. नेटिव्हची फवारणी घेतली तर जे शेंड करपा असतो तो कमी होतो. नेटिव्ह नाही भेटलं तुमच्या मार्केटला तर तुम्ही कॅब्रोटॉप 40 ग्रॅम घेऊ शकता. कॅब्रोटॉप नाही भेटलं तर प्रॅक्झर जे BSFचंच येतं तेही तुम्ही फवारणी घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, फवारणी कुठली घेतली पाहिजेत आणि आता मग सुद्धा बघू शकता भरपूरशा ठिकाणी आता हा असा छोटा मोठा निसाव इथं चालू झालेला आहे. आता तुम्ही बघताय असा निसाव चालू झालेला आहे. आतापासूनच तुम्हाला मधमाशीची काळजी घेणं गरजेचं आहे. त्यातल्या त्यातच ॲग्रिसर्चचं जे इन्फ्यूज येतं हे सिलिकॉन स्टिकर्स बेस्ट येतं आणि हे ते मधमाशीला अट्रॅक्ट करतं. फवारणी घेताना काळजी घ्यायची की उग्रवासाचे जे औषधं असतात ते फवारणी घ्यायची नाही आहे आणि फवारणी जे आहे ते 5 ते 5:30च्या नंतरच तुम्हाला फवारणी घेणं गरजेचं आहे. दिवसा जे असतं मधमाशीचा वावर क्षेत्रावरती असतो आणि जिथं जर कधी तुम्ही मधमाशीला जर कधी एकदा हे झालं घातक तर मधमाशी पुन्हा तिथं कधीही येत नाही आणि त्यामुळे तुमचं नुकसान जास्त होतं, कारण की मधमाशीमुळे जे पोलन होतं ते तुमचं पोलन होत नाही आणि कांद्यामध्ये खूप मोठा तोटा इथं होतो. हे जे शेतकरी आता आपले दरवर्षी जे कंपनीकडनं कांदा घेतात आणि कॉन्ट्रॅक्ट बेस फार्मिंग करतात आणि लोकल मार्केटचे कांदे भरपूरसे इथं लागलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस कांद्याची शेती करतात त्यावेळेस तुम्हाला माहिती हवाला असं की कांद्यामध्ये मधमाशीचा किती मोठा रोल आहे. जर कधी मधमाशी नाही आलं तर तुमचं पोलन होत नाही आणि भरपूरशा ठिकाणी उत्पन्न मायनस होतं. म्हणजे आता हे जे शेतकरी 1 क्विंटल बेण्यासाठी 1 क्विंटल कांदा जर कधी असेल तर त्यांचं 35-40 किलो बी ते काढतात. भरपूरशा ठिकाणी हा रेशो 30मध्ये असतो, काही 20मध्ये असतो, काही 25मध्ये असतो. हे कमी जादा होण्याचं प्रमाण हेच की मधमाशी जर कधी डिस्टर्ब झाली तर तुमचं उत्पन्न कमी होतं. कांद्याच्या साईजवरती पण असतं की कांदा जर कधी जास्तीचा मोठा असेल तर जे क्षेत्रावरती कांदा आहे तो जास्तीचा बसतो, मग तिथं उतारायचा तो कमी येतो. पण एकरामध्ये आपण आमच्याकडं काढण्याची पद्धत अशी आहे की एका क्विंटल कांद्याला तुम्हाला किती बी झालं, तर ही एक पद्धत असते. कांदा जर कधी मोठा असेल तर कांदा जास्त लागतो आणि छोटा कांदा असेल तर तो कांदा खूप कमी लागतो. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आता नियोजन करताना तुम्ही निसाव झाला, आता आपण असं बघू शकता, आपण फॉस्मॅजिक सांगितलं, त्यानंतर पोटॅशयुक्तही खतं तुम्हाला देणं गरजेचं आहे. पोटॅश देताना 0-0-50 किंवा पोटॅशियम सोनेट देऊ शकता. पोटॅशियम सोनेट तुम्हाला एकरी 5 किलो, त्यासोबत युरिया 4 किलो आणि 2 किलो कॅल्शियम नायट्रेट असं जर कधी कॉम्बिनेशन तुम्ही दिलं तर पातीलाही त्याचा फायदा होतो आणि पाती हिरवीगार राहते आणि निसाव चांगला होतो. आणि पोटॅशची मात्रा हळूहळू वाढली तर जे कांद्याचं सीडचं जे क्वालिटी असते ती चांगल्या प्रमाणात असते आणि त्याचे जे जर्मिनेशन असतं ते खूप मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रमाणात होतं. कांद्याच्या सीड प्रोडक्शनमध्ये महत्त्वाची गोष्ट जी येते ते खताचं नियोजनही असतं. सुरुवातीच्या काळामध्ये भरपूरसे शेतकरी बेसल डोस टाकतात, त्यानंतर ड्रिपमधनंच खतं देताना त्यांचं एक शेड्यूल असतं. तर तुमच्या जमिनीमध्ये कुठल्या याची कमतरता आहे तर तुम्हाला जर कधी माहिती असेल तर सोपं जातं. जर कधी तुम्हाला माहिती नसेल तर कांद्याचे जे सिम्पटम असतात, म्हणजे कांद्यात जे कमी जादा प्रमाणात जास्त जर का तुमचा शेंडा करपत असेल, आपण असं बघू शकता. आता असा हेवी शेंडा जर कधी तुमचा करपत असेल तर तिथं तुमची पोटॅशची मात्रा खूप कमी असते. तर लगेच लक्षात घ्यायचं की आपल्या क्षेत्राला पोटॅशची मात्रा कमी आहे, तुम्ही पोटॅशयुक्त खतं देऊ शकता. पोटॅश देताना प्लेन पोटॅश न देता त्याच्यासोबत युरिया आणि मॅग्नेशियम सल्फेट कधी दिलं तर कांद्याची क्वालिटीही चांगली असते आणि निसावी चांगला होतो. शेतकरी मित्रांनो, फवारणी घेताना तुम्ही कुठली फवारणी घेतली पाहिजेत आता या कंडिशनला तुम्ही एक पासम म्हणून येतं किंवा कुठलं बायो चांगलं घेतलं गेलं पाहिजे. बायो घेताना बायो असेल किंवा केमिकल फवारणी घेताना संध्याकाळी 5च्या नंतर तुम्हाला फवारणी करणं गरजेचं आहे. फवारणीमध्ये फक्त इमिडोक्लोप्राईड आणि थायमोथेक्झम हे तुम्हाला टाळायचं आहे. म्हणजे कॅम्प्युटरमधला जो कंटेन येतो, कॅम्प्युटर भरपूरशा शेतकऱ्यांमध्ये कॅम्प्युटरमध्ये जो कंटेन येतो इमिडोक्लोप्राईड, तो कांद्यावर घ्यायला टाळायचा आहे तुम्हाला. आणि थायमोथेक्झम जो ॲक्ट्रामध्ये जो कंटेन येतो हा घ्यायला टाळायचा आहे. कुठल्या याच्यामध्ये थायमोथेक्झम इमिडोक्लोप्राईड असेल तर ते घेणं टाळणं आहे. भरपूरशा ठिकाणी शेतकऱ्यांना समस्या येत आहे की कांदा सड जास्त प्रमाणात होत आहे, तर अशा वेळेस त्यांनी ड्रिपमधनं काय दिलं पाहिजे. तर अशा वेळेस तुम्ही एखाद्या चांगल्या कंपनीचं रोको असेल की रेडमिल गोल्ड असेल हे ड्रिपमधनं देऊ शकता किंवा PCT 410 आहे ते 250 ml ड्रिपनं देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, कांद्यावरती विविध समस्या शेतकऱ्यांना येतात, त्याबद्दल तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून आम्ही त्यावरती एक व्हिडिओ बनवू आणि येणाऱ्या काळामध्ये कांद्यावरती तुम्हाला त्याबद्दलही सविस्तर एक व्हिडिओ बनवू. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.